सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी बघा.
आज आमच्या शेतातच पाणी नाही तर डोळ्यात पण पाणी आहे. आज आमच्या शेतातच कपाशीचं कंबरडं मोडलं नाही तर शेतकऱ्याचं पण कंबरडं मोडलं आहे. फक्त पिकच वाहून गेले नाही तर आमचे स्वप्न सुद्धा वाहून गेले साहेब. आज खास करून आमच्या प्रमुख मागण्या जर म्हणल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता. 1 किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी 20 ते 25 रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज 5 रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय. असा कोणता धंदा आहे? साधारणपणे तुमचा जिओचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन, डोळ्यातून अश्रू येतात. मग शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे अश्रू कुठे गेलेत? तुम्ही काही करा, लाख मेले तरी चालतील, परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे. खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे माध्यमातून, जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल दत्तुरा, अशी एक इंग्रजी झालेली एक कविता आहे. आणि तुम्ही कितीही आटा आणा, तुम्ही कितीही मोबाईलचा डाटा आणा, परंतु तुम्हाला भाकरी डाउनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यालाच राबावं लागेल. म्हणून मायबाप शासनाला विनंती आहे, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. शेतात पाणी, घरात पाणी, डोळ्यात पाणी. परंतु आज या ठिकाणी सरकार सांगतंय आम्ही 2200 कोटी रुपयाची मदत केली. हा कालचा तुमचं शासन परिपत्रक आहे. या परिपत्रकात स्पष्ट या गिगाव फाट्यावरती आमच्या माळमाथा परिसरातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कांदा चाळीत जो कांदा साठवलेला आहे, ज्याच्यावरती हजारोने खर्च झाला आणि तो कांदा रुपयाने विकायची वेळ आमच्या शेतकऱ्या बापावरती, आमच्या शेतकऱ्या बांधवांवरती आला. त्याचप्रमाणे गेल्या 15 दिवसापासून आमचा हा माळमाथा पाऊस धोधो धुतोय, परंतु याकडे कुठल्याही प्रशासनाचं लक्ष नाही, शासनाचं लक्ष नाही. जसं प्रदीप भाऊंनी सांगितलं की पंचनामे एका विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन कुठेतरी केले जातात, तर हा पंचनामा सरसकट करून ओला दुष्काळ राज्यात जाहीर करा, हीच प्रमुख मागणी आज आमच्या या ठिकाणी होती. आज कपाशीचं उत्पादन दरवर्षापेक्षा सरासरी खूपच कमी येणार आहे. या कपाशीला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या. जो कांदा चाळीत कांदा सडला आहे त्याला 500 ते 1000 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्या. त्याचप्रमाणे तोंडावरती दिवाळी दसरा आलेला आहे आणि जो आम्ही पीक विमा काढतो त्या पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम देण्याची पीक विमा क्रायटेरियामध्ये तरतूद आहे. तर शेतकऱ्याच्या खात्यावरती त्वरित पीक विम्याचे पैसे टाकून शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली पाहिजे आणि हा खरंच आमचा मूळ हेतू या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा होता. त्याचबरोबर या माळमाथा परिसरात जे दादाभाऊ असतील, गणेशभाऊ असतील, त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपण राज्यात आज जो प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहतोय, तर एकवेळेस माणसाचं पत्रकार म्हणून शेतकऱ्यांचा खरा प्रामाणिक कैवारी म्हणून एकच पत्रकाराचं नाव तोंडासमोर येतो, तो म्हणजे विलास बडे सर. आणि या विलास बडेंच्या तोडीचं तोड काम आमच्या परिसरातील हे दोघं पत्रकार बांधव असतील, हे यूट्यूब चॅनल म्हणून प्रत्येक क्षणोक्षण आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या कथा, व्यथा, दुःख, वेदना मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत. खरं तर त्यांचंही कौतुकाचे शब्द आम्हाला या ठिकाणी मांडायचे होते, परंतु प्रशासनाने वेळ कमी दिल्यामुळे आम्ही त्यांचं कौतुक करू शकलो नाही. परंतु आमच्या शेतकरी मित्रांच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की जी जी वेळ जाईल, आज शेतकरी संकटात आहे, त्याच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही थांबा, एवढी विनंती.
फक्त आणि फक्त 3 क्विंटल मालाचा पैसा हा रोकडा मिळाला आणि 3 क्विंटल मालाचा पैसा त्याला काही दिवसांनी येण्याला सांगितलं. मित्रांनो, 2 महिन्यानंतर जो शेत